घरात सगळी नुसती आटणूक बघा. माणसं आजारी पडली ती पडली, म्हैस पण आजारी पडली. आता काय करायचं आहे? म्हैस सकाळ धरणं उठाय बसाई ना म्हशीला.
तिनं पेंड खाल्ली नाही, त्यानंतर पाणी पिली नाही, वैरण खाल्ली नाही, काहीच नाही बघा.
मग ती डॉक्टर बोलवलं, तिला दोन सलायन्या, दोन तीन इंजेक्शन दिली. काय सलाईन इंजेक्शन. आता तुम्हाला सांगतो बघा, हे जवळजवळ ही चिठ्ठी लिहून दिली आहे, दोन बाटल्या लिक्विड तसलं काय तर पातळ औषध आणि गोळ्या लिहून दिल्या ह्या चिठ्ठीवर डॉक्टरनं. बघा, हे काय सांगायचं तुम्हाला, आता हे जाऊन आणावं लागतंय उन्हाचंच.
कारण का एखादं जनावर आजारी पडलं की कशातच मन लागत नाही.
मन नव, ह्या घरातच मन लागेना, मसराच नव.
काय झालं सांगू का, त्या पूजामुळे सगळं घरात आटायला लागले, सगळं व्हायला लागले.
अरे काय तू पण
तर काय करू, तिची आजीला बघायला टेंभुर्णीला तू नेला.
काय लागा अवघड झालेला मला सगळं ती या बिचारीनं सगळं नुसतं माझं मन फार उडवून टाकलं.
एकदा तिला आजीला बघून येऊ दे, मग ते सगळं समाधान होते.
अरे जाऊ दे की तिची तिला मग र. तिची तिला जाऊ दे की इष्टीन लावा आपण.
नाही इष्टी तर लावूया.
जाऊ दे की, नाही नेतो मी वाटल्यास तर भाऊ, डोक्यात कटकट नको नाही, तू जा एकदा.
कसं झालं माहिती का, ती आजीला बघायला नसल्यामुळं.
बरं मी सांगतो तसं कर, तुम्ही दोघं जावा इष्टीनं, जाताय का?
आता मला इष्टी झालं म्हणलं ह्या गोष्टी मला उलट्याल्या होती त्या.
काय लागा तुझं तर लगा.
ते उलटेले झाल्यामुळं मी आजारी पडायला पण डबल एकदा.
घरात तुम्हाला सांगतो वातावरण सगळं चांगलं असेल तर सगळं हे होतंय, नाही तर काय नाही बघा. आज सकाळ धरणं ती म्हशीची सेवा करून लहान बाळागत तिला सांगतो उठा येना बसा येना,
तरी मी लागा दुसलीला पासत बातली.
काय करायचं?
ती काय झालंय,
आपण माणूस आजारी पडलं का नेतोय दवाखान्यात गाडीत टाकून, परत त्या जनावराला काय करायचं सांगा की?
माणसाला बोलता येतंय तसं जनावराला बोलता येतंय का माझं हे दुखतंय ते दुखतंय.
नाही.
त्यामुळं जनावरांचा आजार म्हणजे लय बेकार रे.
तू जा, तुझ्या सांगतो तुझ्या उलट्या पायात ती तुला सांगणार, ते अजून म्हणणार नवरा सांगा आलं नाही म्हणाल पण अजून
तसे नाही म्हणत ती.
मला बिना का माझं माणसात तर पाय पाहुण्यात खेकसून बोललेलं आपल्याला नाही सहन होणार बघ.
अरे कसं झालं माहिती आहे का, तिला आजीला बघायला जाणार पाहिजे. तिच्या मनासारखी खदखद आहे आणि एकदा का तिला आजी लागला ती सरळ होते बघ.
मग का कर,
ती रुटीन लागते आपल्या घरात बघ.
ती आता कुठे गेले तिकडे वगैरे तिकडे गेले कुठे शेंगा आणायला कुठं काय गेले ना तिकडं, तिला आले आणि विचार जा म्हणावं. ती इष्टीन जात असली तर चांगलं, नसली जात तर मग मी आपला गाडीवर नेऊन आणतो.
बघ इस्टिंग ते, अरे इस्टिंग गेले बरं आहे, अर्धी तिकीट आहे तेवढंच पैसे वाचतील.
नसेल तर इष्टीन जाव तिला आपलं या अर्धी बिन तिकीट आहे, 2 रोज राहू तिला तिकडं मुक्काम. उघड डोक्याला किरकिर नका काय ते इथं काम बिन करत नाही काय नाही, का करायचं करा उगं जाऊ 2-3 रोज तिकडं मुक्काम, 4 रोज जाऊ दे, 8 रोज जाऊ तिकडं.
काय काय प्रत्येकाला वाटतं की आपण एकदा का होईना आई वडिलांच्या माहेरला गेलं पाहिजे.
अरे म्हणून मी काय म्हणतोय, इष्टीन जाऊ दे, हाफ तिकीट आहे, 4-8 दिवस राहू तिथं किकूस तर एकदा, मग तर घरात आपल्या किरकिर होणार नाही.
ते काय होतंय, घरात किरकिर असली की माणसाला टेन्शन येते. आणि आता तू बघतोय ऊन कसलं आहे. ह्या उन्हानं आता सगळी लेकरं बरी झाली नाही तिथं आता ही म्हैस आजारी पडली. म्हणजे घरात सारखं दुखणं हाय, घरात पैसा सारखा जायला लागलाय. पण
तू काय काय म्हणत, तुझी बायको वाटते.
आता काय होतंय आणि काय नाही ते काय अवघड झालं.
ती आटत असल्यामुळे आपल्या घराला
माझं सुद्धा आज ही मस्ता की डोकं दुखायला लागले, काय काय.
कशाचं काय, मला तर आज कशाचंच मूड नाही, कालच्यापासूनच मला मूड नाही.
मलाही जरा उष्णता लई वाढल्यामुळे मला त्रास व्हायला लागला आता.
उष्णतेचा त्रास आणि कशाचं काय, नवरा बायको ना ना राहा का राहतो शपरे व्हायला तो.
लागा यार बी लागला, डोक्यात किडे कसं येत लागा.
अरे मला टेन्शन मागायला लागलं या.
अरे कैसे टेन्शन काय नाही असते, माणसांना लागायचं असते. बोलले का दे दे विषय सोडून, त्याला काय असतंय. ती माहेरला फिरवून आणली ना बघ, एक नंबर होती. अरे फिरवून आणल्याशिवाय ती एक नंबर होती.
तिला विचार मग, विचार एकदा, जाऊ दे उद्या जाऊ दे, नाही तर तिला परवा दिवशी जाऊ दे, नाही कधी जायचं ते जाऊ दे, नसेल जाय तर मी नेऊन आणतो, सकाळ सकाळ नेतो आणि संध्याकाळी माघारी आणतो.
विचार नाही, एक किंवा दोन दिवस सोडून तर येऊ वाटल्यास राहू दे एक दोन दिवस.
नाही सोडून येतो जातं.
एक दोन दिवस राहू दे, कठोरच तर राहू दे आता. इथं आणाय नको आता आठवडाभर.
हे तर राहा तर काय करता ते, हे जी मापं काढते आपल्याला टेन्शन येते बिना कामाचं.
हा मग काय, हे माझा अर्ध मस्त दुखायला लागलं या टेन्शन. बापूला आणि मोनाला इथे ठेवायची आणि तिकडं घालवाय.
जाऊ तिला तिकडे गेली तर पुन्हा पोरं येत नाही म्हणून अजून जाय नाही इथनं.
पोरं कशा नाही असले उन्हात पाणी बदल झालं म्हणजे पुन्हा डबल आजारी पडायचं,
पोरं तिकडे लाव म्हणजे तर मच्छर मुलं खाजायचं.
डास चावला का आजारी पडत.
लय बेकार कंडिशन आहे, पाणी असलं, उन्हाची दगदग, ही काय सोका आहे का उन्हाळा?
शुद्ध पाणी कुठे मिळतंय का आता?
एवढं महिना लय बेकार आहे, एवढं महिना घर सोडून उपयोग नाही. तिची तिला वाटल्यास मी सोडून येतो गाडीवर, तिला राहू दे 8 रोज 15 दिवस राहू देत, येऊच नको मला तिकडं, तुझी इच्छा पूर्ण होऊस तर
हम्म. तू सोडून माघारी जी म्हणजे का इथं म्हैस पण आजारी आहे, गोळ्या औषधं आणायला पाजायला लागते ती.
मी येतो माघारी. मग काय,
अजून ती म्हैस पेंट खात नाही, वैरण खात नाही, काय तर करावं लागतंय रे.
आणि तिला आता गोड बोलून गोड बोलून जाऊ तिकडं 15 दिवस, उगाच तिच्या संग बारा बार घातला
15 15 दी काय महिना राहू दे आता.
उडवास केला ताप, तुझ्या पण डोक्याला ताप, आणि तुला जेवढा त्रास होतो तेवढा मला पण त्रास होतोय लय.
अरे माझं ना बाई डोकं डोळं हे
कारण घरात ते सारखं कसं बघते बघ की आपण जेवायला लागले तशी असं खालीवर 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 कसं रागानं बघते ती, ती माणसाला का सुद्धा जात नाही सांगायला.
ती काय झालंय, माहेरी न लावल्यामुळं तिच्या मानसिकतेवरती परिणाम झालाय.
काय तुला तर काय सरळच बोलत नाही ते, आणि तुझ्या नादानं मला पण ते उफारट बार घालते या, मग त्याला माणसाची किंमतच नाही रे, अशीच कंडिशन झाली या.
आता काय
झाली का नाही?
काय ते अवघड झालंय.
म्हशीनं आज लय डोकं खाल्लंय बघा दोस्तांनो, इतकं जी डोकं खाल्लंय. म्हैस आता वर्ष वर्ष 2 वर्ष आजारीच नव्हते येणार.
त्या म्हशीला जवळजवळ 3-4 वर्ष का कधीच आजार पडत नाही.
ना, मागच्या 2-2.5 वर्षात पडली रे.
हा, या घेतात पडले तेवढे. दुष्काळ पडला होता त्या.
हा, छावणी वेळेस.
त्यातनं पण आजार नाही.
आता आजारच नाही बघा त्याच्यावर आता.
शिकत आपली मसर शेरडा आजारीच पडत नाही.
आता ही माणसं बरी करूच तर आता मला ही दवाखाना मागा लागलाय.
मग काय?
कशा कशाला तर पैसा घालायचा बघा.
संकटा मागून संकट यायला लागली आपल्याला. लेकर बाळा आजारपणातनं बरी झाली तर आता या म्हशीच मागा लागली. आणि त्याच म्हशीनं आतापर्यंत जवळजवळ 8 रेडे दिली.
त्या म्हशी
घरची म्हस, आईंची सांभाळलेली म्हैस होती का, तीच म्हैस आजारी पडली.
त्या म्हशी जेव्हा तर सगळ्या म्हशी झालेल्या आपल्या.
मग
त्या म्हशीमुळे तर आपण आणायला लागलो या.
त्या म्हशीनं जर आपल्याला माणसात आणलं मग.
माणसात आणलं.
मग काय?
माणसात त्या म्हशीनं त्या जनावरांना माणसात आणलं.
लवकरात लवकर ती म्हैस बरी होणं एवढीच फक्त मी आशा करतो. म्हैस बरी झाली आणि आज सकाळी म्हशीन दूध सुद्धा दिलं नाही काढू बघा.
मग काय?
आज घरात लेकरांना दूध नाही.
आज
रात्री तेवढं दही लावलं होतं.
आज गरा.
आता सकाळचं ठेवायचं म्हणलं तर तवर म्हशीनं आज दूध काढू दिलेलं नाही.
आज घरात
त्यामुळे आज लेकरं सुद्धा आज दूध नाही बघा. त्यांना घड्यावर भागवलं.
पूनमनं सकाळी लवकर उठून आपला गरा केला पोरासनी, कारण रोज दूध प्यायची सवय पोरासनी.
पण पोर आज वाट्या घेऊन बसली होती. आणि पोरांचा आज हिरमोड झाला.
काय करायचं? बापू आज दूध प्यायला का तू? <laughs> नाही म्हणतोय बापू आज.
बापूला आज
मोना पेली का दूध आज? नाही, आज दूधच नाही तर का पेती ती? रोज मुलं काय दूध असते ती.
काय करा?
ती स्वतः आजारी आहे आणि ती कशी दूध देणार? आपण असा विचार करतोय, बरोबर आहे ना?
मग काय, दूध महत्वाचं आहे बाबा, आपण काय करा?
येतो गावात गोळ्या घेऊन मशील ती औषध आणि ते.
आता जातो गोळ्या औषधे घेऊन. आता ऊन पण लय पडलंय, तरी पण आता म्हशीला पाजलं पाहिजे.
का जाऊ मी?
नाही जातोय तू सारखा हे होते म्हणल्यानंतर मी जातो, आणतो गोळ्या औषध.
नाही तर बस. तुला पण पुन्हा जाणार जायला लागतं, मी येतो घेऊन.
बरी येतो.
मीच येतो घेऊन. ती मशीन तुला सांगतो, मत चांगली झाली तर आपण होईल.
मग काय?
नाहीतर आपलं लय बेकार नुकसान होणार आहे.
मग काय?
50-60 हजाराचं भांडवल आहे ते.
मग काय?
लवण मग मी येतो घेऊन आपलं.
बर बर चालेल.
पुन्हा तुला मसराकडे जायला लागतंय आपलं हा.
होय होय.
येतो तेवढं घेऊन औषध.